आले असता वाटेगाव ते फळी हा रस्ता पूर्वीचाच आहे, पण आता या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे, माणसाला सुद्धा चालता येत नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेब आणि या लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना विनंती करतो की हा वाटेगाव ते फळी रस्ता आम्हाला मंजूर करून डांबरीकरण करून द्यावा आणि हा रस्ता जर पुढे या आपल्या कारखान्याच्या मेन लाईनला जर टच केला, जोडून दिला तर बऱ्यापैकी आता आपला इकून वाटेगाव ते कारखेड पूल झालेला आहे, काम चालू आहे त्या पुलाचं. ते जर रस्ता या रस्त्याला जोडला तर बऱ्या येथून विदर्भातल्या लोकांना नांदेड सोयीचं पडल, जवळचं पडल, अंतर कमी होईल आणि लोकांना सुविधा उपलब्ध होतील. आणि या रस्त्यावर बरेचसे लोक आहेत, शेतकऱ्यांना खूप अडचणी येतात, ऊसाच्या अडचणी येतात, शेताकडे येता येत नाही, त्याच्यामुळे हा रस्ता अत्यंत गरजेचा आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आम्हाला हा रस्ता त्वरित मंजूर करून देऊन सुस्थितीमध्ये करून द्यावा ही विनंती.
तर सरपंच प्रतिनिधी फळी, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष हदगाव या ठिकाणी शेतकरी नेते आत्माराम पाटील जवळगावकर, काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते या ठिकाणी आमच्या गावाला भेट द्यायला आले असता आमची पहिली वाटेगाव ते फळी हे गट ग्रामपंचायत एकच होती. येथून आमचे जुने पूर्वीचे लोक नाही का ये जा करायचे. आमचं अंतर फक्त नाही का 1 किलोमीटरचं कमी आहे. मी आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेब, खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की आमचे दोन्ही गावचे एकूण एक सोयरपण आहेत. आमची जमीन तिकडे आहे आणि त्यांची जमीन इकडे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जर रस्ता जर केला वाटेगाव ते फळीच मजबूती करून डांबरीकरण केला, या ठिकाणी आमचे गाडी बैल सुद्धा जात नाहीत. कारण का इथे एक पूल आवश्यक आहे. कारण का इथे एक नाला आहे, नाल्याला मोठा भगदाड पडल्यामुळे पावसामुळे तिथून जात नाही. मी अशी विनंती करतो खासदार आणि आमदार साहेब यांना विनंती करतो की हा जर रस्ता केला तर हा विदर्भ आणि मराठवाडा जोडण्यासाठी सुद्धा कायमस्वरूपी होईल. कारण का इथून फळीला जर रस्ता केला तर इथून कारखान्याचे ऊस सुद्धा शेतकऱ्यांना नेण्यासाठी उपलब्ध होईल. मी अशी आमदार आणि खासदार साहेबाला विनंती करतो. आज वाटेगाव आणि फळीच्या वतीने सुद्धा विनंती करतो. आमदार साहेबांनी या ठिकाणी एक 54 लाख रुपयाचा बंधारा दिलेला आहे, ते मंजूर झाला, त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. आज पुढच्या महिन्यामध्ये त्याचं काम सुद्धा करायचं आहे. मी आमदार साहेबाचे अभिनंदन करतो.
कारण का त्या बंधाऱ्याचा फायदा या ठिकाणी शेतकऱ्यांना होणारच आहे, कारण का त्याच्यात पाणी उपलब्ध राहणार आहे. आणि आमदार साहेबाला अशी सुद्धा विनंती करतो की हा रस्ता जर आम्हाला जर दिला, या ठिकाणी हे गावं जे का दोन्याचे आमचे फळी आहे, इकडे बाबळी आहे, गुरपळी आहे, या ठिकाणी इकडे हरडप आहे, दगडवाडी आहे, या सर्व गावांचा नाळ जुळण्यासाठी हा रस्ता चांगल्या सोयीचा होईल. मी दोन्ही नेत्यांना विनंती करतो की या ठिकाणी आम्हाला हे रस्ता करून देण्यात यावा. मी आत्माराम पाटील यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी स्वतःहून येतं आम्हाला फोन करून सांगितले की बाबा आपला रस्ता झाला पाहिजे आणि आपण या ठिकाणी या रस्त्याला आमची दुरुस्त बघितली. आज आमचं गाव येथून नाही का 500 मीटरचाच अंतर आहे आणि आम्हाला इकडे ये जा करावं दररोज करावं ते आम्हाला इथं पावलं सुद्धा चालायला जमत नाही. म्हणून मी आत्माराम पाटलाचं या ठिकाणी आल्याबद्दल, आमची समस्या जाणून घेतल्याबद्दल त्याचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.